नमस्कार. दोन हजार तेवीस हे वर्ष संपत असताना आणि दोन हजार चोवीस या नववर्षाची सुरुवात होत असताना एखादा एपिसोड बनवायला हवा असं फार तीव्रतेने वाटत होतं, परंतु योग्य विषय काही सुचत नव्हता. त्या विचारामध्येच काही वाचन करीत असताना राज्यघटना लिहून पूर्ण झाल्यानंतर ती राष्ट्राला अर्पण करीत असताना Dr.babasaheb ambedkar यांनी घटना समितीमध्ये जे शेवटचं भाषण केलं होतं ते पूर्ण वाचनामध्ये आलं. पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी बाबासाहेबांनी केलेलं हे भाषण आहे. कुणाला वाटू शकेल की एक अतिशय महत्त्वाची जबाबदारी पूर्ण केल्यामुळे त्यावेळी बाबासाहेब अतिशय समाधानी आणि आनंदी असतील, परंतु तसं अजिबातच नव्हतं. प्रचंड दूरदृष्टीचे महामानव होते ते आणि म्हणूनच देशाच्या भवितव्याच्या चिंतेने त्यांचं अंतःकरण त्यावेळी काळजीने व्यापून गेलेलं होतं. त्यांच्या त्या घटना समितीमधील या शेवटच्या भाषणामध्ये त्यांच्या मनातील काळजीचं आणि चिंतेचं यथार्थ दर्शन आपल्याला घडत राहतं आणि बाबासाहेबांच्या दूरदृष्टीने सुद्धा आपण अवाक होऊन जातो. त्यांच्या त्या ऐतिहासिक भाषणातील मुद्दे आज देशातील राजकीय सामाजिक वातावरण ज्या स्तरावरती पोहोचलेलं आहे ते अनुभवताना, त्याची झळ सोसत असताना अतिशय महत्त्वाचे वाटतात. आणि म्हणूनच वर्षाअखेरीचा म्हणा किंवा नववर्ष स्वागताचा म्हणा एपिसोड त्यावरच बनवावा हे मला अधिक उचित वाटलं. आपण सगळ्यांनीच बाबासाहेबांच्या त्या भाषणातील मुद्दे अतिशय गांभीर्याने समजून घ्यायला हवेत. ते म्हणाले होते, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी हा देश स्वतंत्र प्रजासत्ताक होईल, परंतु त्याच्या स्वातंत्र्याचं काय होईल, तो आपलं स्वातंत्र्य टिकवू शकेल का की पुन्हा गमावून बसेल, या विचारानं मी अस्वस्थ होत आहे. भारत पूर्वी कधी स्वतंत्र नव्हता अशातला भाग नाही, परंतु भारताने एकेकाळी त्याचं स्वातंत्र्य गमावलं होतं. तो आपलं स्वातंत्र्य पुन्हा दुसऱ्यांदा तर गमावून बसणार नाही ना, हा विचार मनात येताच भवितव्याच्या दृष्टीनं मी चिंताक्रांत बनतो. भारत त्याच्या इतिहासामध्ये स्वातंत्र्य स्वतःचं गमावून बसला कारण आपल्याच काही लोकांनी त्याचा केसाने गळा कापला होता, विश्वासघात केला होता. हा विचार नुसता माझ्या मनात जरी आला तरी मी बेचैन होतो. मोहम्मद बिन कासिमच्या आक्रमणाच्या वेळी डहार राज्याच्या सेनापतीनेच मोहम्मद बिन कासिमकडून लाच घेतली आणि आपल्याच सम्राटाच्या बाजूने लढण्या लढायला नकार दिला. मोहम्मद घोरीला जयचंदानेच भारतावरती आक्रमण करायचं आमंत्रण दिलं आणि पृथ्वीराज चौहानच्या विरोधामध्ये सोळंकी राजाच्या सहाय्याचं वचन देखील दिलं. छत्रपती शिवाजी महाराज इथल्या प्रजेच्या मुक्तीसाठी लढत असताना दुसरीकडून उच्चकुलीन मराठे तत्कालीन आणि रजपूत राजे रणांगणावरती मोगल सुलतानांच्या बाजूने लढत होते.
जेव्हा ब्रिटिशांनी शिखांना उद्ध्वस्त करायचं ठरवलं तेव्हा शिखांचा सरसेनापती गुलाबसिंग शांत बसला. त्यानं शिखांचं राज्य वाचवण्यासाठी काहीही प्रयत्न केले नाहीत. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य युद्धात तर शिखांनी केवळ बघ्याची भूमिका घेतली. या सगळ्या इतिहासाची पुनरावृत्ती होईल काय या विचारांनी माझं अंतःकरण अस्वस्थ होतं. याचसोबत जाती आणि धर्म पंथांच्या स्वरूपामध्ये वास्तवामध्ये असलेले आपले जुने शत्रू आणि त्यांच्या आधारावरती उभे राहिलेले आपले काही राजकीय पक्ष या सगळ्याकडे पाहिल्यावरती तर मी अधिक बेचैन होतो. भारतीय लोक आपापल्या संप्रदायापेक्षा, ऐका हे प्लीज लक्ष देऊन, एकोणीसशे एकोणपन्नास साली बाबासाहेब काय म्हणाले होते, भारतीय लोक आपापल्या संप्रदायापेक्षा भारताला श्रेष्ठ मानतील की आपले संप्रदाय भारतापेक्षाही श्रेष्ठ स्थानावरती नेऊन बसवतील हे मला आज सांगता येत नाही. परंतु भारतीयांनी जर आपल्या राजकीय संप्रदायांना भारतापेक्षाही श्रेष्ठ मानलं तर आपण आपलं स्वातंत्र्य पुन्हा दुसऱ्यांदा धोक्यात आणू आणि कदाचित ते कायमचं हरवून बसू. या प्रकारच्या कृत्यापासून आपण आपल्या स्वातंत्र्याचं रक्षण सर्व सामर्थ्यानिशी करायला हवंय. रक्ताचा शेवटचा थेंब आपल्यामध्ये असेपर्यंत स्वातंत्र्याच्या संरक्षणाचा निर्धार आपण करायला हवा. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून भारत लोकशाहीवादी राज्य बनेल. याचा अर्थ भारतीय शासन जनतेचे, जनतेकडून आणि जनतेसाठी कार्य करणारे असे त्याचे स्वरूप या दिवसापासून लागू होईल. हा विचार माझ्या मनात आला, बाबासाहेब म्हणतात, हा विचार माझ्या मनात आला की मला या लोकशाहीवादी घटनेचं काय होईल याची चिंता ग्रासते. या राज्यघटनेच्या रूपाने मिळालेल्या लोकशाहीचं भारत संरक्षण करू शकेल का की लोकशाहीला तो पुन्हा मुकेल, या विचाराने स्वातंत्र्याच्या भवितव्याच्या विचारा इतकाच मी अस्वस्थ होतो. भारताला त्याच्या इतिहासामध्ये लोकशाहीची परंपरा नव्हती असं नाही, परंतु भारत ती गमावून बसला होता. या राज्यघटनेने मिळालेली लोकशाही तो पुन्हा गमावून बसेल काय हे देखील मला आज सांगता येत नाही. लोकशाहीची परंपरा दीर्घकाळ खंडित झालेल्या भारतासारख्या देशात हे घडू शकेल असं मला वाटतं. अनेक वर्ष, बाबासाहेब म्हणतात, अनेक वर्ष अंगवळणी पडलेली हुकुमशाही आपल्या लोकशाहीची जागा घेण्याचा धोका मला जाणवतो. राज्यघटनेने प्राप्त झालेल्या या लोकशाहीचा सांगाडा कदाचित भारतीयांना टिकवणं शक्य होईलही, परंतु या सांगाड्यामध्ये हुकुमशाहीच्या वास्तवाचा आत्मासुद्धा संचार करीतच राहील. जर भारतात राजकीय उत्पात घडला तर दुसऱ्या शक्यतेच्या वास्तवाला संधी मिळेल.
आज जे काही घडतंय त्याची भीती किंवा शक्यता बाबासाहेबांनी आजपासून चौऱ्याहत्तर वर्षापूर्वी नोंदवून ठेवली होती. पहा, पुढे आपल्या त्याच भाषणात बाबासाहेब म्हणतात, जर आपल्याला लोकशाहीच्या केवळ सांगाड्याचंच नव्हे तर लोकशाहीच्या वास्तवाचंही संरक्षण करायचं असेल तर आपण काय करायला हवं? अगदी स्पष्ट शब्दात बाबासाहेबांनी त्यासाठीही आपल्याला मार्गदर्शन करून ठेवलेलं आहे. आपण सगळ्यांनी एक महत्त्वाची गोष्ट केली पाहिजे, ती ही की ज्यांना लोकशाहीचं संरक्षण करण्याची इच्छा आहे त्यांनी प्रसिद्ध राजकीय विचारवंत जॉन स्टुअर्ट मिल यांनी दिलेल्या इशाऱ्याकडे गांभीर्याने लक्ष द्यायला पाहिजे. कोणता इशारा होता तो? आपलं स्वातंत्र्य एखाद्या महापुरुषाच्या चरणावरती वाहणं किंवा तो लोकशाही संस्थाच उखडून टाकू शकेल इतपत त्याच्यावरती अंधविश्वास टाकणं, या कृत्यापासून आणि या वृत्तीपासून सावध राहायला हवं. पुन्हा ऐका हे वाक्य जॉन स्टुअर्ट मिलचं आहे. आपलं स्वातंत्र्य एखाद्या महापुरुषाच्या चरणावरती वाहणं किंवा तो लोकशाही संस्थाच सगळ्या उखडून टाकू शकेल इतपत त्याच्यावरती अंधविश्वास टाकणं, या कृतीपासून किंवा या वृत्तीपासून सावध राहायला हवं. पुढे बाबासाहेब म्हणतात, महत्त्वाचंच आहे सगळंच, भारताला भक्तीची परंपरा आहे, सर्वस्व त्यागाची परंपरा म्हणतात ती सुद्धा आहे आणि जागतिक स्तरावरती अन्य कुठल्याही देशामध्ये दृष्टीला पडणार नाही अशा विभूती पूजेच्या स्तोमानंही भारतीय राजकारणामध्ये अतुलनीय भूमिका बजावलेली आहे. धार्मिक जीवनातील भक्ती हा आत्म्याच्या मुक्तीचा मार्ग कदाचित असू शकेलही, परंतु राजकारणातील भक्ती किंवा राजकारणातील विभूतीपूजा निश्चितपणे अवनतीकडे आणि हुकुमशाहीकडे नेणारा मार्ग आहे. महत्त्वाचं वाक्य आहे म्हणून पुन्हा, धार्मिक जीवनातील भक्ती हा आत्म्याच्या मुक्तीचा मार्ग कदाचित असूही शकेल, परंतु राजकारणातील भक्ती किंवा विभूतीपूजा हा निश्चितपणे अवनतीकडे आणि हुकुमशाहीकडे नेणारा मार्ग आहे. पुढची महत्त्वाची गोष्ट बाबासाहेब आपल्याला सांगतात, जी आपण गांभीर्यानं घेतली नाही आणि म्हणूनच बहुधा आजचा काळ आपल्यावरती ओढवला आहे, ती म्हणजे बाबासाहेबांनी सांगितलं होतं, आपण केवळ राजकीय लोकशाहीवरती संतुष्ट राहता कामा नये, आपण आपल्या राजकीय लोकशाहीला सामाजिक लोकशाहीचं स्वरूप द्यायला हवं. सामाजिक लोकशाहीच्या पायाविना राजकीय लोकशाही टिकत नसते. सामाजिक लोकशाही म्हणजे काय? तर स्वातंत्र्य, समता आणि बंधुता यांचा जीवनमूल्ये म्हणून आपण स्वीकार करायला हवा. समतेशिवाय असलेलं स्वातंत्र्य हे थोड्या वरिष्ठ लोकांचं बहुसंख्य जनतेवरती वर्चस्व प्रस्थापित करू शकतं. बघा, समतेशिवाय असलेलं स्वातंत्र्य व्यक्तीच्या वैयक्तिक प्रेरणाच मारून टाकतं आणि बंधुत्वाशिवाय स्वातंत्र्य आणि समता अस्वाभाविक ठरणार.
सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपण विसंगत आंतरविरोधी जीवनाला प्रारंभ करत आहोत, करणार आहोत. आपल्याला या दिवशी राजकीय समता प्राप्त होणार आहे, परंतु आपल्या सामाजिक आणि आर्थिक जीवनामध्ये विषमता तशीच शिल्लक राहणार आहे. आपण हे आंतरविरोध आणि विसंगत जीवन अजून किती दिवस जगणार आहोत? आपण किती दिवस आपल्या सामाजिक आणि आर्थिक जीवनात समतेला नाकारणार आहोत? हे सगळं आपण दीर्घकाळ चालूच ठेवलं तर आपण आपल्या राजकीय लोकशाहीला स्वतःहूनच धोक्यात आणू. आपण हे आंतरविरोध लवकरात लवकर मिटवले नाहीत तर घटना परिषदेने अतिशय परिश्रमाने निर्माण केलेला लोकशाहीचा हा ढाचा उद्ध्वस्त होऊन जायला वेळ लागणार नाही. किती सोप्या शब्दांमध्ये, परंतु किती महत्त्वाचं मार्गदर्शन आणि धोकेसुद्धा बाबासाहेबांनी त्या भाषणातून आपल्या सगळ्यांना दाखवून दिलेले आहेत. लोकशाही केवळ घटनेच्या लागू होण्याने कायम राहणार नाही, तर त्यासाठी काही बाबी नागरिक म्हणून आपल्यालाही जागरूकतेने कराव्या लागतील हे त्यांनी तेव्हा सांगून ठेवलेलं होतं. समता, बंधुता का महत्त्वाची ते सांगितलं होतं. अंधविश्वास आणि विभूतीपूजा लोकशाहीला धोक्यात आणेल आणि देशाची वाटचाल हुकुमशाहीकडे होईल हे देखील त्यांनी अतिशय सुस्पष्ट शब्दांमध्ये एकोणीसशे एकोणपन्नास साली सांगून ठेवलं होतं. आपण त्यांचं सांगणं गांभीर्यानं घेतलं नाही आणि आज जे काही घडतंय ते हतबलतेने पाहत राहणं आपल्या वाट्याला आलेलं आहे. ही परिस्थिती बदलणं आणि भारतीय राज्यघटनेचं म्हणजेच पर्यायाने आपल्या लोकशाहीचं बाबासाहेबांनी सांगितलेलं आदर्श स्वरूप टिकवणं यासाठी सगळं काही संपायच्या आत अतिशय ताकदीने आणि जिद्दीने देशभरातील सुजान जनतेने निर्धाराने उभं राहायला हवं. नववर्षाच्या प्रारंभाच्या वेळी आपल्यापैकी अनेक म्हणजे बहुसंख्य आपण लोक वेगवेगळे निर्धार आणि संकल्प करीत असतो. मला वाटतं यावर्षी, यंदाच्या वर्षी आपण आपली राज्यघटना आणि पर्यायाने लोकशाहीच्या रक्षणाचा निर्धार करूयात. त्यासाठी लागेल ती किंमत मोजण्याची तयारी ठेवूयात. काय वाटतं तुम्हाला? आपल्या प्रतिक्रियांद्वारे नक्की मला कळवा. याच विषयाच्या संदर्भात निवृत्त न्यायमूर्ती धर्माधिकारी आणि सर्वोच्च न्यायालयाचे विद्यमान न्यायमूर्ती माननीय अभय ओक यांची ठाण्यामध्ये नुकतीच झालेली दोन महत्त्वपूर्ण भाषणं आपल्या चॅनलवरती आत्ता तीन चार पाच दिवसांपूर्वी अपलोड केलेली आहेत, तीसुद्धा नक्की ऐका. अतिशय महत्त्वाची आणि अनमोल अशी भाषणं आहेत. अभिव्यक्तीच्या सर्व सुजान दर्शकांना नववर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज इथेच थांबतोय, पुन्हा भेटू लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.